झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली ही मालिका जवळजवळ गेली दीड वर्षांपासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. आता ह्या मालिकेत प्रेक्षकांचा आवडता सर्वात मोठा खुलासा होणार आहे. प्रेक्षक ज्या क्षणाची वाट पाहत होते, अखेर ते सत्य सगळ्यांसमोर उघड होणार आहे. मालिकेत सावली गेले अनेक वर्ष ताराचा आवाज म्हणून वावरत आहे. तारा रंगमंचावर फक्त लिपसिंक करते, पण प्रत्यक्ष पडद्यामागे सावली उभं राहून गाणं गात असते. हा प्रकार अनेक वर्ष सुरू होता. सारंगसमोर काही दिवसांपूर्वी सावलीच्या आवाजाचं सत्य उघड झालं. नुकतंच प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे की सारंगने आपल्या बायकोला नवीन ओळख देण्यासाठी मोठं पाऊल उचललेलं आहे. रंगमंचावर भर कार्यक्रमात तारा परफॉर्म करत असताना बॅकग्राऊंड देखील ओपन होतं आणि सर्वांना ताराच्या मागे सावली गाणं सादर करत आहे हे दिसतं. या आवाजाचं सत्य समोर येताच उपस्थित सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर सारंग जवळ येऊन सावलीला धीर देतो. ह्या क्षणी सावलीला अश्रू अनावर झालेले असतात. ती हातातील धागा काढते आणि चक्क भैरवींच्या सुपूर्त करते. तसेच इथून पुढे मला ह्या करारातून मुक्त करा असंही ती भैरवीला सांगते. त्यावरून भैरवीला सावलीचा प्रचंड राग येतो, पण सगळ्यांसमोर ती काहीच बोलत नाही. प्रोमो बघून प्रेक्षक खुश झाले आहेत. आता सावलीची ह्या सगळ्यातून मुक्तता होणार व ताराचा व भैरवीचा खरा चेहरा समोर आल्यावर त्यांची नाचक्की होणार म्हणून प्रेक्षक खुश आहेत. दरम्यान सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेचा हा विशेष भाग प्रेक्षकांना पाच जानेवारीला संध्याकाळी साडेसहा वाजता पाहायला मिळणार आहे. तुम्ही ही मालिका बघतात का? ही मालिका लवकर प्रेक्षकांचा निरोप घेणार का असं तुम्हाला वाटतंय का? जर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अशाच entertainment संबंधित अजून माहिती पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.